आहेत. त्यापैकी एकोणचाळीस प्रकल्पाची कामं पूर्ण होऊन दोन लाख चौतीस हजार हेक्टर जमीन सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. बळीराजा संजीवनीतील जलसंजीवनी योजनेतील एक्क्याण्णव प्रकल्पापैकी सेहेचाळीस प्रकल्प पूर्ण झाले असून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आणखीन सोळा प्रकल्प पूर्ण होणार आहेत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात पूर व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे वारंवार होणारे नुकसान टाळण्यासाठी जागतिक बँक सहाय्यता सहाय्य तीन हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हा राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत येत्या तीन वर्षात राज्यातील पंचवीस वर्षापेक्षा जुन्या एकशे पंचावन्न प्रकल्पाची दुरुस्ती तसेच पंच्याहत्तर अपूर्ण सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण करण्यात येतील. याद्वारे तीन लाख पंचावन्न हजार हेक्टर सिंचन क्षमता आणि तेवीस पॉईंट सदोतीस टी एम सी पाणी साठा निर्माण होईल. त्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. विदर्भातला सिंचनाचा अनुशेष दूर करण्याच्यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात येईल. विदर्भासाठी महत्वाकांक्षी असलेल्या वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाद्वारे तीन लाख एकाहत्तर हजार हेक्टर क्षेत्रास सिंचनाचा लाभ होणार असून प्रकल्पासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. मराठवाड्यामध्ये ऊर्ध्व पैनगंगा, कृष्णा मराठवाडा, लेंडी, जायकवाडी टप्पा दोन, नांदूर मधुमेश्वर, निम्न दुधना, विष्णुपुरी टप्पा दोन या मोठ्या प्रकल्पांसह अकरा मोठे प्रकल्प, आठ मध्यम प्रकल्प व एकोणतीस लघु प्र लघु पाटबंधारे प्रकल्पाची कामं प्रगतीपथावर आहेत. नदीपात्रात पाणी अडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बॅरेजेसची कामं हाती घेण्यात आली आहेत. सुयोग्य सुयोग्य जागेची आणि पाण्याची उपलब्धता विचारात घेऊन मोठ्या प्रमाणावर उच्चदन जलविद्युत प्रकल्प खाजगी सहभागातून हाती घेण्यात येतील. खारभूमी विकास कार्यक्रमाअंतर्गत कोकण किनारपट्टीवर खार बंधाऱ्यासाठी छत्तीस कामे प्रगतीपथावर आहेत, बारा पूर्ण झालेली आहेत. त्याद्वारे नऊशे अडतीस हेक्टर क्षेत्र शेतीयोग्य करण्यात आलेले आहे. खारभूमी विकासासाठी एकशे तेरा कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. कोल कोयना धरणाच्या बुडीत क्षेत्रातील शेवटच्या भागातील तेवीस गावांच्यासाठी बंधारे बांधण्यात येतील. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता जलसंपदा, लाभक्षेत्र विकास व खारभूमी विका विभागास सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहे. लाभार्थी मुलीला या योजनेतून तिच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये मिळतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर बिजली चमकती है तो आकाश बदल देती है.
आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गजरती है गरजती है नारी शक्ति तो इतिहास बदल देती है. शहरी भागातील कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली असून त्यामुळे अतितीव्र कुपोषण बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यात मदत होईल. राज्याचे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत प्रत्येक जिल्ह्यात किमान एक लाख महिलांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ देण्याचं उद्दिष्ट आहे. दहा मोठ्या शहरातील पाच हजार महिलांना पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याची योजना प्रस्तावित आहे. राज्यातील Aganwadi Sevika आणि मदतनीसांची चौदा हजार पदं रिक्त भर रिक्त पदे भरण्यात आली आहे. उर्वरित देखील पदं ताबडतोब भरण्याची कारवाई सुरू आहे. दोन हजार चोवीस केली केली मी उत्तरात सांगतो, केली आहे. आजच कॅबिनेटला निर्णय घेतला मुख्यमंत्री. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता महिला व बाल विकास विभागास तीन हजार एकशे सात कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. वाशिम, जालना, हिंगोली, अमरावती, भंडारा, गडचिरोली, वर्धा, बुलढाणा, पालघर, नाशिक तसेच ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चारशे तीस खाटांचे संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. जळगाव, लातूर, बारामती, नंदुरबार, गोंदिया, कोल्हापूर, मिरज, जिल्हा सांगली येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना संलग्न प्रत्येकी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेची शासकीय परिचर्या महाविद्यालय सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. नागपूरच्या धर्तीवर औंध पुणे येथील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स स्थापन करण्याचे देखील नियोजन आहे. राज्यातील सर्व कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लागू करण्यात आली असून वार्षिक आरोग्य संरक्षणाची रक्कम प्रतिकुटुंब एक लाख पन्नास हजारावरून पाच लाख रुपये करण्यात आलेली आहे. अंगीकृत रुग्णालयांचा संख्या एक हजारावरून एक हजार नऊशे करण्यात आलेली आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊस तोड कामगार महामंडळामार्फत ऊसतोड कामगारांच्यासाठी अपघात विमा योजना लागू करण्यात येत आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पंधरा खाटांचे अद्ययावत डे केअर केमोथेरपी सेंटर स्थापन करण्याचे प्रस्तावित आहे. शासकीय डायलिसिस केंद्र नसलेल्या दोनशे चौतीस तालुक्यात ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस केंद्र कार्यान्वित करण्यात येत आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये एक शववाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या साठी कार्यक्रम खर्चाकरता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागास दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागास तीन हजार आठशे सत्तावीस कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योज अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्यात एक हजारावरून एक हजार पाचशे रुपयाची वाढ करण्यात आली आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांच्या भागभांडवलाच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. दारिद्र्य रेषेखाली भूमिहीन शेतमजुरांना उत्पन्नाच्या कायमस्वरूपी साधन उपलब्ध व्हावे यासाठी त्यांना कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वामी स्वाभिमान योजनेतून शेतजमिनीचे वाटप करण्यात येते. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्यासाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना, तृतीयपंथी घटकातील लाभार्थींसाठी बीज भांडवल योजना, मातंग समाजासाठी रमाई आवास योजना इत्यादी योजनांच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत देवनार येथे लेदर पार्क, कोल्हापूर येथे चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र तसेच प्रत्येक महसुली विभागात उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. गोवंडी येथे मुंबई महानगरपालिकेमार्फत चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी या संस्थेच्या धर्तीवर मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्यात येणार आहे. दोन हजार.